त्यामुळं एखाद्याने वल्गना करण्यामध्ये काय अर्थ नाही आहे. आणि ज्या लोकांनी एक, एक सांगा मला की ज्या लोकांनी तयारी दर्शवली होती, जी लोक त्या शेड्यूल कास्टमध्ये होती, ज्या लोकांना वाटत होतं की आपण पण निवडून येऊ शकतो, अशा लोकांनी त्यांचे प्रामाणिक प्रयत्न केले. असं प्रयत्न करत असताना शेवटच्या क्षणापर्यंत माणूस प्रयत्न करतो ना, मग खाल्ले असेल, तिकडे गेलो, इथं गेलो, काय केलं. आता काही लोक जे इथं मोठे झाले ते पक्ष दुसरीकडे गेली, भाजपमध्ये गेली, ते आपण बघितलं नाही का? निदान ही लोक आमच्या स्वघरी तर राहिली ना. मग इतर इतर पक्षामध्ये जाण्यापेक्षा स्वघरा घरामध्ये भाव भावंडाची भांडणं होतात, मोठ्या भाऊ छोट्या भावामध्ये वाद असतात, तर तो तात्पुरता वाद आहे. आणि तसं काय असेल तर ते आम्ही त्यावेळेला मनधरणी करून तो विषय मिटू, तो घरातला प्रश्न घरात मिटू.
म्हणजे आणखी स्वगृही किती जण येणार काय? आणखी स्वगृही आणखी किती लोक?
आता मी तुम्हाला सांगितलं ना, उद्या उद्या झालं आहे का चित्र क्लिअर की मग बरोबर कोण कोण कुठं ओबीसी वाले ते पण कळणार आहे, कोण काय आहे काय कळणार आहे, कोणाला आपली कोणाला आपल्या बायकोला उभी करायची का नाही करायची ते पण ठरणार आहे, कोणाला स्वतः लढायचं का नाही लढायचं ते पण ठरणार आहे. हा हे सर्व चित्र उद्यापासून स्पष्ट व्हायला सुरुवात होईल. लवकर पुढची जेव्हा पत्रकार परिषद घेऊ त्यावेळेला तुमच्या समोर पण सगळं असणार आहे की कोण ओबीसी महिला, कोण ओबीसी पुरुष, किंवा आमचे कॅन्डिडेट कोण असणार आहे. आम्ही पण लोकांच्या अर्ज त्यावेळेला मागू. आता आमची चाचपणी चालू आहे आणि बऱ्याच वॉर्डामध्ये आमचे उमेदवार ठरलेले पण आहेत.
इतर पक्षातले काय येतील का असं तुमच्या
हो, येतील बाबा,
म्हणजे अशी काही तयारी सुरू आहे का?
ऑफकोर्स.
उद्या दोन नंतर भाऊसाहेब सेपरेट वाटायचे का? आमदार दिसत नाही का प्रेसला?
ते मीटिंगला गेले पुण्याला, त्यांना बोलवलं होतं. विलासराव पण आज पुण्यामध्ये जाणार, त्यांनी आत्ताच फोन केला की मला उशीर होईल यायला. ते म्हटलं बाबा आम्ही वेळ ऑलरेडी डिक्लेअर केलेली आहे, त्यामुळे आम्ही काय थांबू शकत नाही. त्यामुळे साडेपाच होतील मला यायला, मी म्हटलं नाही जमणार. आणि त्याच्या हॉलवाल्यांनी पण विनंती केली आहे की सहा सहा वाजता लगेच त्यांना काँग्रेसचा इथं मेळावा आहे, त्यामुळे ते म्हटले की बाबा आम्हाला तुम्ही टायमिंगमध्ये मोकळं करा. सर्वांना विनंती आहे की अल्पोपहाराची सोय केलेली आहे.